जागा वाटपावरून महायुतीत एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची कोंडी झालीय हे त्यांच्याच पक्षातील व्यक्ती सांगतायत. भाजपने त्यांच्या उमेदवारांची यादी जाहीर केल्यानंतर शिंदे गटानेही त्यांच्या आठ उमेदवारांच्या नावांची घोषणा केली आहे. मात्र त्यातील दोन खासदारांची उमेदवारी रद्द करण्यात येणार आहे, अशी माहिती सूत्रांकडून समजते. जागा वाटपावर बोलताना शिवसेनेचे माजी मंत्री सुरेश नवले, ज्यांनी शिंदेंच्या पक्षाला पाठिंबा दिलाय, त्यांनी मात्र जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
विद्यमान खासदारांचा रिपोर्ट हा निगेटिव्ह आहे, आय बीचे रिपोर्ट तुमच्या विरोधात आहेत, अशा प्रकारचा बहाणा करायचा आणि शिवसेनेचे जे प्रामाणिक खासदार आहेत, ज्यांनी एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून त्यांची सोबत केली, त्यांना या निवडणुकीमधून बाद करायचं हे भारतीय जनता पार्टीचं धोरण अतिशय चुकीचं आणि मित्रपक्षाच्या प्रमुख लोकांना संपवण्याचं एकूण राजकारण दिसतंय. ही बाब महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांच्या बाबतीत घडते. उदाहरणच द्यायचं असेल तर यवतमाळ आहे, हिंगोली आहे, गडहिंग्लज आहे, नाशिक आहे, या भागातले जे खासदार आहेत यांना उमेदवारीसाठी प्रयत्नपूर्वक यश येत नाही, हेच दुर्दैव आहे. आणि या सगळ्याच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचं हे राजकारण चुकीचं आहे. ये आए थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की खनक सुनकर खुद ही मुजरा करने बैठे, अशी भारतीय जनता पार्टीची स्थिती आहे. त्यामुळं एक प्रकारे महाराष्ट्रातल्या सगळ्या सैनिकांच्या, शिवसैनिकांच्या मनातल्या भावना अतिशय संतप्त आहेत. भारतीय जनता पार्टीनं मित्रपक्षांना संपवण्याचं कारस्थान करू नये. उलट मित्रपक्षाचे जे प्रामाणिक लोक आहेत त्यांचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त होणार नाही याची काळजी भारतीय जनता पार्टीने घेणं आवश्यक आहे. पण दुर्दैवानं आज ते चित्र दिसत नाही आहे. याचं उत्तर महाराष्ट्रातली जनता आणि शिवसैनिक दिल्याशिवाय राहणार नाही. प्रश्न असा आहे की ज्यांना संपूर्ण आयुष्य आपलं राजकीय पणाला लावलं आणि शिंदे साहेबांच्या सोबत जे आले त्यांच्या जागेचा विषय आणि वादविवाद होताच कामा नये. त्यांनी तुमच्यासाठी आलेले आहेत, बिनदिक्कत चर्चेविना त्यांना उमेदवारी देणं आवश्यक आहे. ते ठरवेल त्यांच्या मतदारसंघातली जनता काय करायचं.
आणि तरीही जर.
काही जागांच्या बाबतीमध्ये अजूनही भारतीय जनता पार्टीचा दबाव आहे की ह्या जागा तुम्ही बदला.
उदाहरण द्यायचं असेल तर हिंगोलीची जागा बदला, गड हिंगोली गड हिंगलजचे धैर्यशील माने आहेत, सॉरी हातकणंगले, आमचे हेमंत पाटील आहेत, त्यांच्या जागा बदला. अहो त्यांना आयुष्यपणाला लावलं ना, मतदारसंघामध्ये संपर्क आहे, मतदारसंघातली जनता ठरवेल, तुम्ही कोण ठरवणार? आणि ही बाब शिवसैनिकाला आमच्यासारख्याला न आवडणारी आहे. जे आय बीचे रिपोर्ट तुमच्या अगेन्स्ट आहेत, आम्ही केलेल्या एजन्सीचे सर्वे तुमच्या विरोधी आहेत, अशा प्रकारे समोरच्या व्यक्तीच्या मनावरती ठसवायचं आणि तो उमेदवार बाद ठरवायचा, हे जे षडयंत्र आहे हे षडयंत्र कुठंतरी थांबलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेचे कोण उमेदवार असावेत हे ठरवूच नाही, तुमचा अधिकारच नाही आहे तो. तो आमच्या माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा अधिकार आहे, ते ठरवतील. वारंवार तुम्ही अशा प्रकारे दबाव आणून एखाद्या राजकीय कार्यकर्त्याचं करिअर संपूर्ण उद्ध्वस्त करायचं, ही बाब अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्रातली जनता हे सगळं पाहते. शिवसैनिक जोपर्यंत शांत असतात तोपर्यंत असतात, एका मर्यादेच्या पलीकडे जात नाहीत. पण जर सैनिकांनी मर्यादा ओलांडली तर महाराष्ट्राने पाहिलेलं आहे शिवसैनिक काय करू शकतो.
एकनाथ शिंदे यांना पक्षातील तेरा विद्यमान खासदारांपैकी चार खासदार सध्या डेंजर झोनमध्ये आहेत. भावना गवळी, हेमंत गोडसे, उमेदवारी जाहीर झालेले धैर्यशील माने आणि हेमंत पाटील यांच्यावर अजूनही टांगती तलवार कायम आहे. म्हणून शिंदे गटात अंतर्गत नाराजी खूप वाढली आहे. ही नाराजी पडद्यामागे असून हळूहळू एकनाथ शिंदे यांचे नेते माध्यमांसमोर बोलताना दिसत आहे. आज किंवा उद्या शिंदे गटाची दुसरी यादी जाहीर होईल. ही यादी जाहीर झाल्यानंतर इच्छुक उमेदवार नक्की काय भूमिका घेणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. सीमा आढे, लोकमत प्रतिनिधी, मुंबई.